हाय फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही सगळ्या मैत्रिणी फिरायला जात जात आहोत. तर खूप मजा येणार आहे. व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आम्ही कुठे जातोय, काय काय मजा करतोय. चल चला आपण जाऊया आता. तर आता सगळे आम्ही आलेलो आहे एकत्र. हॅलो हॅलो, आम्ही आलेलो आहे आता दगडूशेठ हलवाई मंदिर, पुणे. पाठीमागे मंदिर आहे. चला जाऊया आता मंदिरामध्ये. दगडूशेठ हलवाई मंदिर आहे पुण्यामधलं. तर आता आपण मंदिरात जाऊया. गणपतीचं मंदिर आहे, खूप गर्दी आहे इकडे.
पास आहे वाच ना तिथं समोर. उघड की आणि हम्म हे कॅरी बॅग आहे वर त्याच्यात ते
आम्ही दर्शन घेऊन आलेलो आहे. हे असं मंदिर आहे गणपतीचं. आतमध्ये मोबाईल अलाउड नाहीये. सुंदर अशी मूर्ती आहे. आता आपण जाऊया तुळशीबागेमध्ये. आम्ही आलेलो आहे आता तुळशीबागमध्ये शॉपिंग करायला. हे पाठीमागे बघा तुम्ही, सगळे शॉप चालू झालेले आहे तिथे. चालत चालत चाललेलो आहे, आता बघूया. इकडे असे शॉप आहेत सगळे. हे आलेलो आहे आपण तुळशीबागमध्ये. हे बघा, खूप छान आहे शॉपिंग करण्यासाठी. मार्केट आहे तुळशीबाग मधलं. शूज आहे तिकडे.
काय घ्यायचं बायाला? किती
आत्ताच इथे पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी शॉप बंद झालेले आहेत, ओपन होत आहेत. बघूया आपण. चलो चल, हाताला पकडा या. इकडे आहेत असे कपडे आहेत इकडे. फाईव्ह हंड्रेड, वन फिफ्टी असे किमती आहेत. दीडशे, पाचशे. छान आहे ड्रेस पण.
चल, एका ठिकाणी थांबले.
होता लिप ग्लो. नको हात लावू बाया कुठं.
इकडे झुंबर आहे छान छान, खूप छान वाटतंय ते.
एक इमिटेशन
खूप छान कुर्ते आहे तिकडे.
हे मला थोडं पाणी दे.
इथे गणपतीचं खूप छान गणपती. हम्म छान वाटते.
काय का पूजा दोनशे म्हणतात,
हम्म कमी करा
दीडशे ना?
म्हणजे वन एटी पर्यंत येते.
हं?
दीडशे मग
हो हो की त्याच्यामध्ये तुझ्या मागचे लाल हे आहे की.
चल दोनशेला पर्स आहे तिथे. छान छान आहेत. हा तर फायनली आम्ही शॉपिंग करून आलेलो आहे माझ्या एका फ्रेंडच्या घरी. बघूया तिने आता खूप काही काही बनवलेलं आहे खाण्यासाठी, बघूया. हे सगळे इथं आमचे बच्चे पार्टी गँग. हॅलो, इकडे क्यूट सुविधी. Hello baby, smile. Hello पिल्लू.
हा हा वाढून.
अरे वा, काय बनवलंय मग स्पेशल?
पावभाजी.
पावभाजी बनवली. खूप तयारी चालू आहे इकडे जेवणाची. तू केली का मम्मीला मदत काही? नाही केली? पाव आणलेस ना जाऊन?
हे मला
तू काय करते, हसते का फक्त?
भाजी.
भाजी बनवते.
हम्म.
दिसायला तरी छान आहे, बघूया टेस्ट करून. कुक इकडे.
ह्या मॅडमनी बनवली आहे.
काय खेळतोय बाळा तू?
गाडी.
ये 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 ये. सुविधी कुठे गेली?
आमची सुविधी.
ये घेऊन ये सुविधी, या घेऊन या या या.
चला. हो, ओके. हो, द्यायचं द्यायचं द्या.
तुमच्या बेबीला इथं पाव खायचंय.
पाव.
इकडे विहानचं चाललंय गाडी खेळायचा.
काय म्हणते, इथं बसायचंय का?
हॅलो,
बोलू का इथंच मग? ए, इथंच या सगळे.
चला मुलांनो, तर चला आता आपण खाऊया पावभाजी.
सांगा,
पावभाजी आली आपल्या इथं.
खाऊन झालं काय प्लॅन आहे?
मॉलला जायचं ना ग?
आता कुठे जायचंय फिरायला?
मॉल. ये मॉल.
बघा मॉल म्हटलं की खुश.
पोरगी माझी तर बघते सकाळपासून माल माल करून. ए श्रुतिका, श्रुतिका,
मम्मी, मॉलला कधी जायचंय?
चल ना इथं ये माझ्यापाशी.
आधी पावभाजी एन्जॉय करा.
अश्विकाला आण इकडं. अश्विका या
टेस्ट करून सांगा बाळांनो कशी झाली आहे.
खायला या.
थांब थांब बाय, देऊ मी काढून.
घे, चालू कर, चल.
हे विहानने तर सुरू केलं.
एक छोटे में एक डिश दे ना ग.
लवकर इकडे तुझ्या. घे
एक बाईट घ्या. गुड बॉय.
घे, दोन घे प्लेट.
माऊला सांगा कशी झाली.
हं, नीट मांडी घालून बसा. चला, नीट बसा विहान, नीट बसा.
विहानला तर आवडली बघ. चला
धर. नंतर खेळाय. हं, एक डिश
चला
चला आता आपण
देऊ.
आता आपण पावभाजी एन्जॉय करूया.
खाऊ.
सगळे बसले तिकडे पावभाजी खाण्यासाठी.
हं.
बघूया कशी बनवली आहे पावभाजी.
या ना पाव खायला.
थांब थांब बाळा, देणार आहे देणार आहे.
सगळे चिल्लर पालटी.
हा, तुला काकडी देते घरी.
सुविधी हाय.
हा, ए मी दिसत नाही.
हा.
या खायला, पावभाजी खायला.
पावभाजी खायला टेस्ट करून सांगा सगळ्यांनी कशी बनली आहे.
या.
या अश्विका.
या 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 बोला पावभाजी खायला
आश्विन पण या म्हणते. या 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 म्हण. या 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 या
भारी म्हणताय की. या या या.
या.
या या खाऊ खायला या म्हण. या.
अश्विका, ए अश्विका, पाव देऊ का?
चला आता पावभाजी खातो आणि मग भेटतो तुम्हाला.
तू धर.
Bye bye. पूछ ना.
हेलो गाइस, कलेंगे
अय, मी पाय हाय.
चहा प्यायला.
मला पाणी दे.
चला.
हम तो चाय पियेंगे, हम तो चाय पियेंगे.
पाणी.
Hello
हा.
Hello hello
hello.
हाय.
चाय पियेंगे हम तो, चाय पियेंगे, चाय पियेंगे.
बोला द्विक. हाय.
अल्लाह.
हाय.
हाय.
हाय. हाय. तू पण तो ते पण कसं वाकडं दाखवते, दाखव.
व्हिडिओ चालू आहे. काय चाललं?
चांगला आगाव झालाय आता.
लय असं आगाऊ झालाय ग बाई.
आधी होय, किती शांत ना, काय चालू आहे?
अरे तिला हिला पाहिजे.
मला पाणी का दिलं? होय बाई, भरायला लागला सगळा कचरा.
तर आता आम्ही आलेलो आहे घरी. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye Bye, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
Bye. Bye.
बाय.